प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राजकारणापासून दूर असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते Girish Bapat हे अखेर कसबा पोटनिवडणुकीच्या प्रचारात उतरणार आहेत. दोन दिवसांपूर्वीच Girish Bapat यांनी तब्येत ठीक नसल्याचं कारण देत कसबा पोटनिवडणुकीच्या प्रचारात प्रत्यक्ष सहभागी होणार नाही असं म्हटलं होतं. मात्र कसबा पोटनिवडणुकीच्या निमित्तानं भाजप आणि महाविकास आघाडीत अटीतटीची लढाई सुरू असल्याने Girish Bapat आजारपण बाजूला सारून आपल्या पक्षाकरता प्रचाराच्या मैदानात उतरणार आहेत. ते गुरुवारी संध्याकाळी पाच वाजता नारायण पेठेतील केसरीवाडा इथं कार्यकर्ता मेळाव्यात सहभागी होणार आहेत. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचा उत्साह कमालीचा दुणावलेला आहे. उस्मानाबादच्या धाराशिव नामकरणास केंद्रानं ना हरकत पत्र दिलं असून औरंगाबादचे छत्रपती संभाजी महाराज असं नामकरण करण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं केंद्रानं स्पष्ट केलंय. यावरून शिवसेना नेते संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. औरंगाबादचं संभाजीनगर करायला काय अडचण आहे असा सवाल उपस्थित करत केंद्रानं हा प्रस्ताव का रखडवून ठेवला असाही प्रश्न त्यांनी केलाय. बहुमत नसलेल्या सरकारमध्ये त्यांनी नामांतराचा विषय घेतला होता असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावलाय.
केंद्रानं का रखडवून ठेवलाय संभाजीनगर? काय कारण काय? उस्मानाबादचं धाराशिव करण्याचा निर्णय सुद्धा उद्धवजींनी घेतला आणि औरंगाबादचं संभाजीनगर करण्याचा निर्णय घेऊन सुद्धा तुम्ही अजून संभाजी राजांच्या नावानं त्या शहरावरती एक भूमिका घ्यायला तयार नाही. कोणाला घाबरताय? कोणते नियम, कोणता कायदा आडवा येतोय? केंद्रात तुमचं राज्य, महाराष्ट्रात तुमचं राज्य, यात भूमिका मांडण्यासारखं काय आहे?
स्वतः ढोंगी असलेल्या व्यक्तींनी दुसऱ्याला ढोंगी म्हणू नये. यांनी ढोंग यांचा ढोंगीपणा उघड झाला आहे. बहुमत नसलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संभाजीनगरचा प्रस्ताव घेतला तेव्हा बहुमत नव्हतं सरकारकडे. अडीच वर्ष सरकारमध्ये होते तेव्हा का नाही घेतला? पण बहुमत नसलेल्या कॅबिनेटमध्ये घेतला. devendra fadnavis एकनाथ शिंदे सरकारने सांगितलं आहे की प्रस्तावही जाईल आणि सरकारकडनं ते मंजुरी करून आणतील.
सिंधुदुर्गात सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं सतरावं त्रैवार्षिक अधिवेशन आणि शिक्षण परिषद सुरू आहे. या अधिवेशनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उपस्थिती लावली आहे. यावेळी त्यांनी त्यांच्या गुरुजींची आठवण काढत जुन्या आठवणींना उजाळा दिला. ठाण्याच्या किसननगरमधील रघुनाथ परब गुरुजी यांच्या शाळेतील आठवण यावेळी मुख्यमंत्र्यांनी काढली. महापालिकेच्या शाळेत शिकून मी राज्याचा मुख्यमंत्री झालो असंही यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. तसंच कितीही तंत्रज्ञान आलं तरी शिक्षकांची जागा कुणीही घेऊ शकत नाही असं स्पष्ट करत मुख्यमंत्र्यांनी गुरुजींच्या योगदानाचं कौतुक केलं. गुरु या संकल्पनेला महत्त्व आहे. आई वडिलांनंतर जीवनात गुरूंना महत्त्व आहे. भावी पिढीवर चांगले संस्कार घडवण्यात शिक्षकांची मोलाची भूमिका असते, महत्त्वाचं स्थान असतं. तसंच जीवनाला दिशा देण्याचं काम शिक्षक करत असतात असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
त्याचबरोबर गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. आई वडिलांनंतर या गुरुचं, शिक्षकाचं स्थान आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आदराचं आहे. खऱ्या अर्थाने जीवनाला दिशा देण्याचं काम आपण शिक्षक करता, त्याबद्दल मला आपल्याबद्दल खूप आदर आहे. मला आठवतंय आपले जुने दिवस. मी देखील आमच्या ठाण्यातल्या किसननगरमध्ये महापालिकेच्या शाळेत शिकलो. आजही मला आठवतंय ते आमचे गुरुजी रघुनाथ परब सर, तेव्हा आम्ही गुरुजी म्हणायचो.